तुम्ही सुद्धा समजा आपल्याला वाटते की आपलं वय कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आवाज उठवू शकता किंवा तुम्ही म्हणू शकता की माझं वय इतकं नाही आहे आणि मी अजून करू शकत नाही, असं तुम्ही स्वतः ठाम निर्णय घेऊ शकता. आणि असं नाही की तुम्ही स्वतः घेतलं पाहिजे, तुमचं जर ऐकत नसेल तर तुम्ही तक्रार पण करू शकता किंवा आरोग्य विभागाकडे येऊ शकता. आमच्या आरोग्य विभागामध्ये सगळेजण आहेत, सिस्टर आहेत, आशाताई आहेत किंवा आम्ही स्वतः आहेत. कोणाकडे जरी तुम्ही सांगितलं किंवा तुम्ही नाही, बाजूचे कोणाचं असेल त्यांच्याबद्दल पण तुम्ही सांगू शकता येऊन की दुसरी गोष्ट, लहानपणी जे बाळ असतात तेव्हा सुद्धा लिंग निश्चित होतं. काही काही ठिकाणी असं असतं की दोन मुली झाल्यात आणि आम्हाला मुलगा पाहिजे, त्याच्यामुळे अबॉर्शन करतात. अबॉर्शन म्हणजे होतं लिंग निश्चित, म्हणजे लिंग समजलं जातं, मुलगा आहे किंवा मुलगी आहे, पण त्याचा उपयोग काही काही ठिकाणी दुरुपयोग केला जातो तरी पण. आणि लग्न झाल्याच्या नंतर दुसरीकडेचं पण, म्हणजे एकाच ठिकाणी आपण सगळं करत नाही. आणि मुलगी शिकली प्रगती झाली हे एक वाक्य आहे, त्याच्यामुळं त्यांना घरच्यांना पण आपण सांगू शकतो की आम्ही मुलगी आहेत म्हणजे आमचा काही गुन्हा नाही आहे मुलगी आहे याचा, आणि आम्ही पण सगळं करू शकतो, आम्ही पण शिकू शकतो. आजकाल कोणत्या फील्डमध्ये मुली कुठंपर्यंत पोहोचल्या नाहीत, आरोग्य विभाग असू द्या, इंजिनियर असू द्या, कंपनीमध्ये असू द्या, अंतराळवीरमध्ये असू द्या, सगळीकडे मुलींनी प्रगती केलेली आहे. त्याच्यामुळे आणि मी तुम्हालाही सांगते की आपल्या आईवडिलांनी शिकवण्यासाठी दाखवायचं, कारण घरच्यांनी आपल्याला शिकवण्यासाठीच पाठवलेलं आहे, त्याच्यामुळं घरच्यांचं नाव होईल असं आपण काहीतरी करायचं. मला आज कन्या दिवसाबद्दल हे पण सांगायची इच्छा आहे की मुलींनी चांगलं शिक्षण पण घेतलं पाहिजे. आई वडील त्याच गोष्टीसाठी का बरं म्हणतात की दोन मुली आहेत मुलगा पाहिजे, कारण कधी कधी मुलींसोबत काही काही वाईट गोष्टी पण घडत आहेत बाहेर, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित राहिल्यानंतर आपल्यासोबत कोणी काही वाईट करणार नाही. त्याच्यामुळे आपण.